आणि कुठेतरी हे रिलॅक्स फिलिंग जे आहे ना ते माझ्यासाठी घातक ठरणार आहे मला असं वाटतंय.
ahemdabad मध्ये सचिनचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि त्यासाठी भरपूर पॅकिंग आणि तयारी मी केली. गेले किती दिवसापासून करते, पण आज फायनली झालीच आहे. तर ते सगळं मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर मम्मीने छत्रपती संभाजीनगरवरून येत असताना आमच्यासाठी काय काय आणलं तर ते सुद्धा मी शेअर करणार आहे. तर आई येत असताना घरामध्ये तिची मी अशी ऑप्शन केलं होतं, तर म्हणजे दृष्ट काढली होती बेसिकली. तर मला इन्स्टावरती कमेंट आलेली की ताई तू हे का केलंस, तर तुझ्या घरात लहान बाळ आहे म्हणून केलंस का? तर मला एकच सांगायचं आहे की बघा, इतक्या लांबून प्रवास करून आपण जेव्हा आपल्या घरी जातो तेव्हा आपले आईवडील पण आपले म्हणजे आपली आई आपली दृष्ट काढते किंवा आजी काढते का, तर प्रवासामध्ये बऱ्याचशा गोष्टी निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह असतात, तर ते आपल्या घरात प्रवेश करू नये म्हणून त्यासाठी. तर असं मला वाटतं. ह्या पाठीमागं तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा.
हे वैशूचं खेळणं, हां हे काय आता तूच दिलेल्या सगळ्या वस्तू
लय भारी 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 भारी. किती रूम आहेत बापा या?
बघ तर तू एकदा ते व्हिडिओमध्ये दोनच दिसतात ग.
हो ना, आता 1 2 3 4 ते 5.
हा ही पुढची एक 6 रूम आहे.
छान आहे किचन पण मस्त आहे एकदम.
माझं फेवरेट म्हणजे एक किचनच आहे बाई, हेच मला आवडतंय सगळ्या घरात.
भारी आहे एकदम.
कोण आलं बाळा, कोण आलंय?
नाही यायचं?
<laughs> इकडची रूम एकदा बघ, इथे कपडे वाळत घातले सगळे,
छान. हा हा हा.
बाहेर पाऊस आहे त्यामुळं.
एवढे सारे कोट आहेत का सचिनचे?
हा ब्लेझर आता त्याला लागणार ना ऑफिसमध्ये.
हा हो ना हो ना हो ना. छान.
हे आता ही रूम आता आवरायची, बघू कधी आवरण होते.
हा आवरला जाते ना मग काय त्याला. हत्ती ना असे क्रॉस करून ठेवायचे नम्रता असे.
नाही अगं, हा सारखा हत्ती काढतोय तिथला, त्यामुळं ते पूर्ण सेटअप नेहमी चेंज होतंय.
हो का? हो का? तुला काय काय आणलं मी बघ ना, तुला बघायचं का? बाकीचं तुला दाखवते. शिवचरण आहे बघ, इकडे ये.
ए शिवबा आजीने अरे
थांबा बैस इथं, बैस इथं, बैस बस. थांबा, याला खोलू आपण. हा तर तर पाय काढ, पाय काढ, तुझं पाय काढ. तुटन
अजून काय आणलं बाई, दाखव अजून काय आणलं.
ते केक आहे बेटा फक्त. हे बघ इकडे बघ, हे तुला आहे बघ. हे
मम्मी मम्मी नको दाखव, मम्मी तर परेशान होईल. नंतर नंतर एक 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 देऊया.
दाखव तुला. तू पहिले डोळे बंद कर.
डोळे बंद कर शिवचरण, डोळे बंद कर
शिवचरण हे बघ, हे काय आणलं तुला, हे बघ शिवचरण,
शिवचरण
शिवशरण.
हे बघ काय आणलं. डोळे बंद कर, डोळे बंद कर. हे बघ. Thank you.
Thank you thank you thank you.
अरे हे बघ ना,
काय ते
त्याला दिसलं काय आहे?
कोण नाही.
कोल नाही.
खाऊ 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 ग.
धाव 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 धाव.
आले आले काम करू नको, तुला नंतर कामच करणार.
अरे बेटा सगळं काहीच नाही आपल्याला, काही वाटत नाही काय आपल्याला. फक्त ते कसं लय बोर आता 20 मिनिटं म्हणणार लय झालं बोललं ते.
डॉक्युमेंटरीचे जे काही काम होते घरातले आणि त्याचे, तर त्यांनी ते सगळे आवरले आणि मम्मी म्हटली एकदाचं काय काय आणलेलं आहे ते बघून घे आणि त्यांच्या त्यांच्या जागेवर ठेवून दे. तर माझ्यासाठी आमच्या शेजारच्या काकींनी साडी पाठवली होती, ते दुःख काढायचं असते ना त्यासाठी. तर म्हणजे वडील गेल्यानंतर त्यांनी मला साडी नेसवली होती, पण ते मी विसरले होते. तर आता येत असताना मम्मीने घेऊन आली. त्यानंतर त्यांनी शंकरपाळे आणले, माझ्या आवडीचे पाकातले शंकरपाळे त्याची रेसिपी मी शेअर केली आहे. चकली, चिवडा, लोणचं आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या. बीन्ससुद्धा आणले, कारण इथे बीन्स आहे ना खूपच महाग आहे. 100 रुपयाला मला त्यांनी 250 ग्राम दिले होते. आणि आजीने ना काळ्या मसाल्यामध्ये ना कारल्याची भाजी पाठवली होती. त्या कारल्याच्या भाजीमध्ये पाणीचा वापर केलेला नसल्यामुळे ती टिकते. तर खूपच जबरदस्त तिने सगळ्याच गोष्टी आणल्या, सगळ्या गोष्टी आवडीप्रमाणे आणल्या.
कुलकुले कुलकुले
तर ठेचा करण्यासाठी तिने हे आणलेलं आणि मिरच्या, चकली आणली, चिवडा आणला, कुरकुरे, चिप्स, मी काय काय आणि आणलं आहे बाप्पा, काय खरं नाही, ते सगळंच दाखवत बसलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल.
कुलकुले कुलकुले.
तर लिटरली तिने 1-1 किलो खारी आणि टोस्ट आणले, कारण पोरं खातात म्हणून. लिटरली म्हणजे इतका विचार करून तिने हे केलं. तर मी गरमागरमच इडली करणार होते तिच्यासाठी, कारण की तिला माझ्या हातची इडली फार आवडते. कारण जेव्हा केव्हा मी व्हिडिओ करते ना तेव्हा ती म्हणते की तुझ्या ज्या इडल्या असतात ना त्या फारच लुसलुसीत असतात, आम्ही केल्या तरी आमच्याकडनं होत नाही, तर चिकट वगैरे होतात. तर ठीक आहे म्हटलं आज तिच्याच आवडीचं करावं, कारण ती आता येते इतक्या प्रवासावरून. तसं नाश्त्याची वेळ तर निघूनच गेली होती, कारण की खूप उशीर झालेला तिला घरी यायला. तर आता काय झालं, जेवल्यानंतर आम्ही थोडा वेळ झोपलेलो आणि संध्याकाळी 5:30 वाजता सचिनने उठवलं आणि म्हटलं की आपल्याला बरोबर 6:30 वाजता घराच्या बाहेर पडायचं आहे, मूवीला जायचं आहे. तर मी म्हटलं इतक्या लवकर पटापट मी आवरू कसं. तर आता मम्मीने बीन्स आणले होते, घरामध्ये मसाला पण तयार होता. फ्रीज ऑर्गनायझेशनच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे. गोष्टी प्रिपरेशन असल्या म्हणजे प्री प्लॅन असलं तर आपल्याला किती इझी जातं. बीन्स आणि बटाट्याची भाजी केली आणि वरण भाताचा कुकर लावला आणि बस बरोबर 6:30 म्हणजे आमची 15 मिनटं गडी पुढं आहे. तर 6:30ला 15 मिनटं बाकी होते, तोपर्यंत आम्ही सगळं आवरलं आणि घराच्या बाहेर पडलो. तर मूवी होता आमचा 8:30चा, तर थोडंसं जाण्यासाठी उशीर होईल म्हणूनच आम्ही लवकर पडलो होतो. आज माझा चष्मा मिळणार होता, पण त्यांनी सांगितलं की अजून तो तयार नाही आहे, 8:30 वाजता या. पण आता आम्ही मूवीला असणार म्हणून त्यांना सांगितलं की आता आम्ही उद्याच येतो. फायनली आम्ही थिएटरला पोहोचलो, पण कुठला मूवी आहे काय आहे ते आतमध्ये जाईपर्यंत मला कळालं नाही. जेव्हा सिनेमा लागला तेव्हा मला कळाला की तो फायनली स्त्री मूवी होता. ऑलरेडी फर्स्ट पार्ट पाहिला होता. तर माझा फेवरेट जर ॲक्टर तुम्ही विचारला तर फक्त राजकुमार राव, मला तो प्रचंड आवडतो आणि त्याच्याबरोबर सुशांत सिंग राजपूत पण आवडायचा.
तर ठीक आहे, आता मी तुम्हाला आज ना 2 दिवसाचा व्लॉग शेअर करते आहे एकाच दिवसात, कारण बरेच दिवस झाले आपले पेंडिंग व्लॉग्स आहेत. तर नेक्स्ट डे मी साडी जे मम्मीने आणली होती आमच्या समोरच्या काकीने दिलेली, केदार मामींनी, तर ती साडी मी नेसली आहे, हेअर वॉश केलेला आहे. आज माझा फास्ट होता.
स्टँड करताना दाखव फक्त.
तर मम्मीने जवळपास इतके कपडे धुवून टाकले, म्हणजे मी तर विचार पण नाही करू शकत, कारण मला बॅक पेन होतो.
हा बस.
म्हणजे बॅक पेन म्हणण्यापेक्षा मला मुळात पाठीचा त्रास आहे. तर मम्मीने मला तेवढी हेल्प केली, सगळेच कपडे धुवून टाकले बिचारीने 2 दिवसाचे. आणि मी आता ह्या ठिकाणी कुकर लावून घेत आहे. तर तिला म्हटलं मी किचन सांभाळते, तू फक्त तेवढे कपडे बघ आणि मुलांनाच बघ. पण ती काय ऐकायला तयारच नाही. म्हणजे तिने सगळंच, म्हणजे हे भांडे पण उठून तिने सकाळीच घासले, मला भांडे जरा पण घासू दिले नाही. मी फक्त आणि फक्त आज स्वयंपाकच केलेला. आणि कुठेतरी ना असं तिने हेल्प केल्यामुळे मला आतल्या आत ना थोडंसं रिलॅक्स फील होत होतं. तर ठीक आहे, आता वैशूनी सिरम लावलं होतं तिच्या हाताला, तर ते जास्त झालेलं तिच्या हाताला, म्हणून तिने माझ्या केसाला लावलं. मम्मीने घासलेले भांडे सगळेच लावून घेतले. तोपर्यंत मम्मी ना शिवचरणबरोबर नाश्ता करत बसलेली. मला फास्ट आहे म्हणून तिने चिप्स तळून घेतलेले, ते सुद्धा तिने मला करू दिले नाही अक्षरशः.
हे होतात ना, असं वाकत ना चांगलं खेळतच नाही.
फक्त मी स्वयंपाकच केलेला लिटरली.
मला ती सवय झाली ना एकटं करायची सगळं.
तर कुठेतरी ना असं वाटत होतं की आपल्याला ना आता ह्या गोष्टीची सवय नको व्हायला.
आज काहीच केल्यासारखं वाटत नाही, असं वाटतं काय केलं.
तर ठीक आहे म्हटलं, तरी पण मी इग्नोर करत राहिले, मम्मी करते आहे तर करू दे म्हटलं. तर ती पण काय ऐकायला तयारच नव्हती. आज मी तांदळाच्या भाकरी केलेल्या, तर एवढ्या काय खास जमत नव्हत्या, कारण मला भाकरी अशा विशेष येत नाही. तर सचिनपुरत्या छोट्या छोट्या दोनच टाकल्या आणि मम्मी म्हटली की बाकीच्या मी टाकते, तुझं तू आवर जा. ताटामध्ये सचिनला वाढलं होतं पापड, लोणचं, वरण आणि कारल्याची भाजी जी आजीने पाठवली होती. तर कधी ना खाणारा माणूस, म्हणजे कधी ना खाणारा माणूस तिखट, आज त्याने इतकं तिखट खाल्लं, त्याला इतकं आवडलं होतं ना कारल्याची भाजी माझ्या आजीने पाठवली होती. फायनली पॅकिंग झाली, म्हणजे शेवटची जी पॅकिंग होती सचिनची ती झालेली आणि आम्ही झोपलो. दुपारचे 2:30 वाजलेले. तर माझी तर झोप झाली होती, तर मी मुद्दामूनच उठले. म्हटलं मम्मी झोपली आहे ना तोपर्यंत आपण घरातलं थोडंफार जे काय आहे ते आवरून घ्यावं, नाहीतरी मग ती नंतर आवरू देणार नाही.
मी मुद्दामून हळू आवाजात बोलते. मम्मी कालपासून आलेली आहे आणि जवळपास ती मला किचनमध्ये भांडे घासूच देत नाही आहे. भांडेही घासू दिले नाही, कपडेही धुऊ दिले नाही. ती मला म्हणते की लहानपणीपासून तू कामच करत आली आहे, आयुष्य तुझं कामातच चाललं आहे, जॉब प्लस घरातलं काम प्लस लहानपणीसुद्धा चौथीपासून मी स्वयंपाक वगैरे सगळं घरातलं सावरलं आहे. तर ती मला म्हणते की इतक्या दिवसात मला कधी हा क्षण मिळाला नाही तुला मदत करायचा, तर आता करू दे. पण फक्त ती 2च दिवस, म्हणजे कालपासून आत्तापर्यंत तिने 3-4दा जी काही घरात भांडे घासली आणि घर झाडून पुसून काढलं, त्यात कुठेतरी ना मला माझा जो म्हणतात ना जे मला काम करायची ऊर्जा किंवा काय असते ना ती मला कमी झाल्यासारखी वाटते. इतक्या दिवसात जे मला वाटलं नाही ना की आपल्याला कोणीतरी मदतीला हवं किंवा काय, ते मला अगदीच ह्या 2 दिवसात वाटायला लागले. मला खूप रिलॅक्स फील होत आहे आणि कुठेतरी हे रिलॅक्स फिलिंग जे आहे ना ते माझ्यासाठी घातक ठरणार आहे मला असं वाटतंय. तर बघू काय काय होतंय.
मम्मी तर मला काही करू देणार नाही, म्हणून ती झोपली तोपर्यंत मी ना ही भांडी वगैरे सगळं आवरून घेते. ती झोपली तोपर्यंतच आवरायला पाहिजे, अदरवाईज ती मला ओरडेल. तर <laughs> चला मी भांडे घासून घेते आणि आळशीपणाची सवय मला पाडून घ्यायची नाही मुळात. तर <laughs> चला.
मला बरेच कमेंट येतात की ताई हे सगळं तू कसं मॅनेज करते किंवा काय नाही का, एकटी असते घरामध्ये, दोन मुलांना सांभाळून कसं काय जमतं. तर खरं सांगू का, जेव्हा कोणी मदतीला असलं ना की आपणसुद्धा हात वर करतो. कारण की हे मी फक्त 2च दिवसात अनुभवलेलं आहे. जर मी झाडू मारलं नाही तर असं वाटतं की हां चला मम्मी मारून घेईल. जर मी मुलांना सांभाळलं नाही तर असं वाटतं हां चला आता मम्मी सांभाळून घेईल.
अरे
तू इथं येऊन माझ्याजवळ उभा.
तर तुमचं पण तसं होत असेल तर एक काम म्हणजे नक्कीच करा. कारण की मी पण आता ही गोष्ट उद्यापासून फॉलो करणार आहे की आपले जे कामं आपण करायचे असतात ना, आपले जे कर्तव्य आपण ते करायचेच, आपली जबाबदारी आपणच करायची, लोकांची वाट बघायची नाही.
चलो पिप पिप.
नाहीतर मग आपण आळशी बनत जातो. कारण की माझ्यासोबत 2च दिवसात असं होतं आहे ना, आणि मला खूप गिल्ट वाटतं आहे ह्या गोष्टीचं की मी जे होते ना ते कुठेतरी मी आता हरवत चालली असं फील झालं. सचिनने गाडी साफ केली आणि मी इथे पीठ मळून घेतलं. मम्मीशी गप्पा मारता मारता छान पण वाटत होतं की घरामध्ये कोणतरी मोठं माणूस आहे आपल्या. आणि बरेचदा काय होतं की कोणी आलं की ते हॉलमध्ये बसतात वगैरे, तर एकदम लोनली फील होतं किचनमध्ये. पण ह्यावेळेस असं झालं नाही का, तर मम्मी कंटिन्यू माझ्यासोबतच होती. तर आता ना मम्मी म्हटली की सचिनसाठी थोडंसं चिवडा, शंकरपाळे, चकली पाठव. तर सचिन काय जास्त खाणार नाही मला माहिती आहे, म्हणून थोडं थोडंच पाठवलं. आणि त्याचा जो डाएट असतो ना तर तो मी त्याच्यासोबत आवर्जून पाठवला. तसं हॉटेलमध्ये सगळं फ्रीच आहे, पण मी म्हटलं तू घरात हे खात जा रात्री झोपताना आणि सकाळी तुझं तुझं जे काय ते हॉटेलमध्ये करत जा. तर शंकरपाळे वगैरे दिले, फुटाणे, पुन्हा ड्रायफ्रूट्स आणि त्याचा जो मिल्कशेक असतो ना त्यामध्ये तो फुटाणे वगैरे घालतो. फुटाणे, ड्रायफ्रूट्स, गूळ आणि हे आपलं काय असतात ते पेंड खजूर, हे सगळ्यांचा तो ना मिल्कशेक करतो. त्याला सगळं मी आवर्जून सांगितलं की ही पिशवी फक्त खाण्याचीच आहे आणि तू ते खायचीच म्हटलं घरी गेल्यानंतर, आणि मला व्हिडिओ कॉल करायचा किंवा मला फोटो पाठवायचा. तर देवाला नैवेद्य दिला आणि फायनली आता सचिनची जी म्हणजे तो सकाळी 4लाच जाणार आहे, त्यामुळे त्याने बॅग्स वगैरे सगळ्या गाडीत ठेवून दिल्या. तर वाईट तर वाटतच होतं, पण आता त्याला काही ऑप्शन नाही आहे, महिनाभर काढायचं कसं तरी. तर आता काय करणार, ठीक आहे, भेटूया मग म्हटलं लवकरच, आता काय करणार त्याला.
तर मंडळी रात्रीचे 11:30 वाजले आहेत, पॅकिंग पूर्ण झाली आहे, गाडीमध्ये सगळं साहित्य ठेवलंय. आता तुझे तर ठीक आहे, तर देवारा तर माझा इथेच राहणार आहे, पण तोपर्यंत म्हटलं स्वामी महाराज आपल्या नवीन घरामध्ये असावं. नवीन घर घेण्यासाठी सुद्धा थोडंसं वेळ लागेल, पण तोपर्यंत हे जे स्वामी समर्थ आपल्याजवळ आलेले आहेत ते मी माझ्या नवऱ्याजवळ ठेवणार आहे की स्वामी त्याला प्रोटेक्ट करतील.
आठवड्यातनं 2 ते 3 वेळा आमची अशी आईस्क्रीम पार्टी होतच असते आणि आज सचिनबरोबरची आमची ahemdabadमध्ये शेवटची पार्टी आहे. तर मंडळी चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते, भेटूया लवकरच एका छानशा व्हिडिओ.